अहिल्यानगर जिल्ह्यासह तालुक्यातील पदाधिकारी यांचा ठाकरे गटातील शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी मुंबईकडे रवाना. अहिल्यानगर जिल्ह्यासह तालुक्यात पदाधिकारी यांचा ठाकरे गटाचे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेशासाठी मुंबईकडे रवाना. आज खऱ्या अर्थाने आम्हाला आमचे अहिल्यानगरचे शिवसेनेचे मार्गदर्शक पुन्हा भेटले. नगर तालुकाध्यक्ष अजित दळवी. ठाकरे गटाला चांगलीच गळती लागली आहे. ठाकरे गटाला एकमागून एक धक्के बसत आहेत. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी नगर माळीवाडा बसस्थानक येथून रवाना झाले आहेत. जिल्ह्यातील जुने जाणते शिवसैनिक खऱ्या अर्थाने अहिल्यानगर जिल्ह्याचे शिवसैनिकांचे सर्व मार्गदर्शक आणि असंख्य पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे अहिल्यानगरमधील यांचं बळ वाढलं आहे. तसेच या प्रवेशानंतर शिवसेना पक्ष बळकटी करण्यासाठी तसेच पक्ष वाढविण्यासाठी आम्हाला आमचे मार्गदर्शकांचे मार्गदर्शन मोलाचे आहे, असे प्रतिपादन नगर तालुका अध्यक्ष अजित दळवी यांनी केले. माळीवाडा बसस्थानक येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अहिल्यानगर जिल्ह्यातील जुने जाणते सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले. यावेळी अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, सचिन जाधव, नगर तालुका अध्यक्ष अजित दळवी, दिलीप सातपुते, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, महेश लोंढे, रणजित परदेशी, सचिन राऊत, आनंदराव शेळके, प्रल्हाद जोशी, आशुतोष डहाळे आदींसह उपस्थित होते. प्रवेश करणारे पदाधिकारी व कार्यकर्ते संदेश कारले, शरद झोडगे, रामदास भोर, डॉक्टर दिलीप पवार, गुलाब शिंदे, प्रकाश कुलट, अशोक दहिफळे, सुरेश क्षीरसागर, संजय वाड, विठ्ठल शिंदे व इतर सरपंच आणि असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीने या भागातही संदेशजी कारले असतील, संभाजी कदम होते, मी होतो, आम्ही रेसमध्ये होतो उमेदवारीच्या विधानसभेच्या. पण ज्या पद्धतीने संजय राऊतांनी तिकीट विकून धंदा केला, त्यांचा धंदा वाढवलेला, व्यवसाय वाढवला की त्यांना लोकसभेच्या ज्या पद्धतीने यश भेटलं ते हवेत गेले आणि त्यांना वाटलं आपण विधानसभेला धंदा करू, त्यामुळे त्यांनी श्रीगोंद्याची उमेदवारी विकली, नगर शहराची उमेदवारी विकली, पारनेरची उमेदवारी विकली. त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्यांना कंटाळून सगळे शिवसैनिक जे आहेत ते शिंदे साहेबांच्या सेनेत चाललेले आहेत. आम्ही आमचा पक्ष महाविकास आघाडी म्हणून आम्ही बरोबर होतो. त्याच्यानंतर आम्हाला प्रत्येक सगळ्याच गोष्टी राष्ट्रवादीला पाहिजे ना असं काही गरजेचं नव्हतं. ही सेनेची जागा होती, नगर शहर होतं, पारनेर होतं, श्रीगोंदा समजा ठीक आहे, पण आम्ही निष्ठा म्हणता निष्ठा, संजय राऊत लोकांना निष्ठा शिकवतो. काल आलेल्या एका महिलेला त्यांनी उमेदवारी दिली, तिथं पैसे ना व्यवहार नाही झाला तर काय झालेलं आहे त्यांनी सांगावं, त्यांनी शपथ घ्यावं, त्यांच्या आईच्या डोक्यावर हात ठेवावं त्यांनी की भाऊ मी पैसे घेतलेले नाहीये, आम्ही राजकारण सोडून देऊ.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज अहिल्यानगर शहरातून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि पक्षाचे मुख्य नेते तथा माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून या ठिकाणी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, संभाजीराव कदम असतील आणि आमची सर्वच टीम यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमचे संदेशजी कारले, जे आपण पाहतोय की तालुक्यातलं एक धडाडीचं नेतृत्व आहे आणि दुसरं नेतृत्व असं आमचे शरद भाऊ झोडगे असतील, आमचे सभापती राम रामदासजी भोर असतील आणि त्यांची आमचे दुसऱ्या आमचे तालुका प्रमुख अजितजी दळवी, खऱ्या अर्थाने पाहतोय की सर्वच या ठिकाणी सर्वच मान्यवर आहे आणि या मान्यवरांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने पाहतोय की जी अनिल भैयांची जी शिवसेना होती ती खऱ्या अर्थाने एकत्र आलेली या ठिकाणी दिसू राहिलेली आहे. आणि अनिल भैयाचे विचार असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार असतील आणि जे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे विचार प्रेरित केले होते त्या विचाराला धरून आज या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने प्रवेशासाठी या ठिकाणी सगळे प्रस्थान करत आहोत. आज एवढा आनंदाचा क्षण आहे की खऱ्या अर्थानं हे जर पाहिले तर हे जे प्रवेश करणार आहेत ते आमचे खरे मार्गदर्शक आहेत आणि याही पुढे ते आमचे मार्गदर्शक राहणार आहे आणि त्यांचा आम्हाला अनुभव हे त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळणार आहे. हा एक मोठा आनंद या शिवसैनिकांना या ठिकाणी भेटत आहे. खऱ्या अर्थानं तालुक्याचे जे शिवसैनिक आहे ते एकदम कडवट शिवसैनिक आहेत आणि या कडवट शिवसैनिकांचा प्रवेश होताना जो नगर शहर असतील, जिल्हा असेल, सगळ्या जिल्ह्यामध्ये एक आनंदमय वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि मी एवढंच बोलतो आणि पुढील काळामध्ये त्यांच्या माध्यमातून मोठं असं या ठिकाणी प्रस्थ तयार हो एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
आज नगर शहरातील व नगर तालुक्यातील महत्वाचे पदाधिकारी जिल्हा परिषद सदस्य संदेशजी कारले, शरदजी झोडगे, रामदासजी भोर, त्यानंतर असंख्य कार्यकर्ते, नगर तालुक्याचे पंचायत समितीचे दिलीपजी पवार, गुलाबरावजी शिंदे, सर्व प्रमुख कार्यकर्ते त्यांचे बरोबर आणि नगर शहरामधील अशोकजी दहीफळे असतील, सुरेश क्षीरसागर असतील, नगर शहरातील संजय आव्हाड असे अनेक कार्यकर्ते शहरातील एकत्रितपणे आज मुंबईला एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून या ठिकाण या ठिकाणावरून निघालेले आहेत. माननीय एकनाथजी शिंदे यांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ आपण पाहिला आणि त्या कार्यकाळामुळं नगर महाराष्ट्रामध्ये सत्ता किती मोठ्या ताकदीने सत्ता आली ते आपण पाहिलं. कार्यकर्त्यांना ताकद देणारे आणि सर्वसामान्य गोरगरिबांच्या जनतेची, गोरगरिबांच्या प्रश्नांची जाण असलेले असे नेते एकनाथजी शिंदे यांच्यावर या सर्व लोकांनी विश्वास ठेवला आणि अनेक दिवसापासून त्यांची वेळ मागत होतो, आज वेळ मिळालेली आहे. आज संध्याकाळी या सर्व लोकांचा प्रवेश होणार आहे आणि नगर शहर व नगर तालुक्यामध्ये शिवसेनेचं अत्यंत चांगलं काम जोमाने यापुढे चालू होणार आहे. जय हिंद, जय maharashtra.
आज खऱ्या अर्थाने आमचे गुरुवर्य आणि आमचे सगळे मार्गदर्शक यांची साथ मला नगर तालुक्यासाठी मिळणार आहे आणि त्यासाठी नगर तालुक्यातील असंख्य शिवसैनिक घेऊन आज मुंबईला प्रवेशासाठी आम्ही जात असताना पक्षाच्या बळकटीसाठी, संघटनेसाठी सगळे आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शक आणि आमचे रामदासजी भोर असतील, संदेशजी कारले असतील, धोबे साहेब असतील, सगळ्यांची मदत होऊन पुन्हा एकदा नगर तालुक्यात जास्तीत जास्त जिल्हा परिषदेला शिवसेनेचे कॅन्डिडेट देण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.